संभाजीनगरमध्ये आजी माजी मंत्र्यांमध्ये जुंपली आहे सत्तार आणि शिरसाट यांच्यातील वाद विकोपाला गेलाय. दोन्ही नेत्यांमधील वादावर एकनाथ शिंदेकडे तक्रार होणार आहे. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या शिवसेना पक्षामध्ये वर्चस्वाच्या लढाईवरून वादाला आता चांगलीच फोडणी मिळाली आहे. संभाजीनगरमधील अब्दुल सत्तार आणि संजय शिरसाट यांच्यातील वाद विकोपाला गेलाय. दोघांकडून एकमेकांना पाहून घेतो, दाखवून देतो अशी भाषा वापरली जाऊ लागली आहे. दोन्ही नेत्यांनी एकमेकांविरुद्ध आरोप प्रत्यारोप केल्यानंतर आता हा वाद Eknath Shinde यांच्या दरबारात सुनावणीसाठी येणार आहे. तर वाद काय होता पाहूयात. निवडणुकीपूर्वी अब्दुल सत्तार पालकमंत्री असताना निधीच निधीचं असमान वाटप केल्याचा आरोप केला गेला आहे. दोनशे साठ कामांपैकी एकशे चौतीस कामे सत्तारांनी आपल्या मतदारसंघात नेली. जिल्हा नियोजन समितीनं समान निधी वाटप केलेला नाही, शिरसाट यांनी आरोप केलाय. जनतेच्या पैशांचा असा अपव्यय होऊ देणार नाही, ठेकेदारांवर गुन्हे नोंदवणार असं शिरसाट यांनी विधान केलंय. शिरसाट यांच्या वक्तव्यावरून सत्तारही आक्रमक झालेत. सत्तार शिरसाट यांच्या विरोधात Eknath Shinde यांच्याकडे तक्रार करणार आहेत. तर सत्तार यांच्या कार्यपद्धतीवर शिरसाट यांनी आक्षेप घेतला असून आता ते स्वतःची राजकीय ताकद सत्तारांना दाखवून देण्याच्या तयारीमध्ये आहेत, तसा थेट इशारा शिरसाट यांनी दिलाय.
कसली गुरमी आहे, कसली मस्ती आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री काय असतं ना, मी दाखवून देतो तुम्हाला. बिचारी उभी राहिली, तिला पाडायला पैसे लागतात, पडली पाहिजे म्हणतात. आता त्याच्याबरोबर जे सहकारी आले त्यांचे कन्नडचे कोण कोण आहे? विरोध कोणी केला?
जिल्ह्यामध्ये एकाच पक्षाच्या नेत्यांमध्ये रणकंदन सुरू झाल्यामुळे शिवसेनेतील अंतर्गत धुसफूस ही समोर आली आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या दोन बड्या नेत्यांमध्ये एकमेकांत झुपली असल्याचे पाहायला मिळत आहे. शाब्दिक चकमक जे आहे ते नेत्यांमध्ये झाल्याचे पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या संजय शिरसाट यांना पालकमंत्री करण्यात आला आहे, तर दुसरीकडे अब्दुल सत्तार यांच्याकडून देखील आता संजय शिरटा सर शिरसाटवरती आरोप झाल्याचे पाहायला मिळत आहे. संजय शिरसाट हे निधी निधी देण्याचा अडवणूक करत असल्याचा आरोप जो आहे तो आता अब्दुल सत्तार यांच्याकडून करण्यात आहे. या बाबतीत मी मुख्यमंत्र्यांना तक्रार करणार असल्याचे देखील त्यांनी म्हटलेलं आहे. शिंदेकडे मी या बाबतीत माहिती देणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. यापूर्वी जर पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये अब्दुल सत्तार हे पालकमंत्री होते, मात्र त्यानंतर या शिवसेनेमध्ये यावेळी जर पाहिलं गेलं तर संजय शिरसाट यांना पालकमंत्री करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता पालकमंत्रीपदाहून आता दोघांमध्ये रस्सीखेच देखील झाली होती, परंतु संजय शिरसाट यांना पालकमंत्री करण्यात आलं. कुठेतरी आता अब्दुल सत्तार यांना मंत्रिपदातून जे आहे ते आता डावलण्यात आलं होतं. त्यानंतर राजकारण जे आहे ते तापल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा आता अटीतटीचं राजकारण झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता शिंदेच्या शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा वादविवाद जो आहे तो चव्हाट्यावर आल्याचा पाहायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.